संजय बाबा म्हटलं की डोळ्यासमोर एक फिल्मी स्टार येतो आणि तो म्हणजे संजय दत्त. पण कोल्हापूरच्या राजकारणात संजय बाबा म्हटलं तर एक रांगडं नेतृत्व डोळ्यांसमोर येतं आणि ते म्हणजे संजय बाबा घाटगे. सध्या मुक्काम पोस्ट महाविकास आघाडी. आणि अचानक एके दिवशी एका गावामध्ये एक कार्यक्रम होतो आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाबा व्यासपीठावर येतात आणि महायुतीच्या हसन मुश्रीफांना पाठिंबा देतात आणि इथंच सुरू होतो कागलच्या राजकारणाचा ट्रेलर. आता ट्रेलर असा आहे तर पिक्चर कसा असेल? नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Digital Kolhapur. कागलच्या राजकारणात समरजित सिंग घाटगे तुतारी फुंकणार का अशी चर्चा असतानाच अखेर घाटगेंनी तुतारी फुंकलीच. हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित सिंग घाटगे ही लढत आता जवळपास फायनल झालेली आहे. शरद पवार की अजित पवार ही लढत देखील आपल्याला या निमित्तानं बघायला मिळणार आहे. मात्र संजय बाबांनी महाविकास आघाडीत राहून महायुतीला पाठिंबा दिलाच कसा याची चर्चा आता सध्या सुरू आहे. कागलात संजय बाबांना मी व्यावहारिक अशी कोणतीही मदत केलेली नाही हे सांगण्याची गरज मुश्रीफांच्यावर का आली? कारण हसन मुश्रीफ आणि संजय बाबा एकत्र येण्याचं गणित नेमकं काय आहे याची संभ्रमावस्था, याचे प्रश्न जनतेच्या मनात आहेत आणि हीच संभ्रमावस्था कागलच्या राजकारणाची दिशा ठरवत असते. संजय बाबांना अचानक मिळालेला पाठिंबा की मिळवलेला पाठिंबा समरजित सिंग घाटगेंच्या राजकीय सक्षमतेची वाटचाल म्हणावी का? दोन पारंपरिक आणि एकमेकांविरुद्ध लढणारी माणसं एकत्र येतात त्यावेळी शत्रूचा शत्रू तो आपला मित्र अशी कोल्हापूरच्या राजकारणाची दिशा राहते. मात्र हेच गणित कार्यकर्त्यांच्या मनी रुजवायचं असेल तर संजय बाबा गटाला किंवा मंडलिक गटाला मुश्रीफांकडून काय हातसा मिळणार? ती केडीसीसी बँक असणार की गोकुळ असणार की आणखी काय असणार? आणि यातूनच अमरीश घाटगे यांचं पुनर्वसन होणार की आणखी कोणाचं होणार हे येणारा निवडणुकीचा निकाल सांगेल. मात्र समरजित सिंग घाटगे यांच्या सक्षम भूमिकेमुळं कागलच्या राजकारणात कोणत्या गटाचं अस्तित्व संपणार हे मात्र येणाऱ्या काळात जनताच ठरवणार आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Digital Kolhapur.